हॅलो स्टुडंट, आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत greater than or less than. म्हणजे ग्रेटर म्हणजे मोठा आणि लेस म्हणजे लहान. म्हणजे तुम्हाला इथे दोन अंक दिलेले असतील, त्यातील तुम्हाला कोणता अंक मोठा आणि कोणता अंक लहान आहे हे ओळखायचे आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ जर अगदी शेवटपर्यंत बघितला ना तर तुमची कन्सेप्ट ही अगदी क्लिअर होणार आहे आणि तुम्ही कधीही विसरू शकणार नाही की ग्रेटर कसं लिहायचं आणि लेस कसं लिहायचं. तर चला तर मग आता आपण बघूया. आता इथं जो काही तुम्हाला सिम्बॉल दिलेला आहे हा एक तर ग्रेटर दॅन किंवा लेस दॅनसाठी आपण वापरतो. तर हे जे काही तोंड दिसतं तुम्हाला, जसं काही सापाचं तोंड नसतं का तसं, हो हा जो काही मोठा भा आहे, हे जे काही तुम्हाला इकडं इकडनं कसं आहे मोठा आणि इकडनं कसं आहे लहान आहे. तर हा जो काही नंबर मोठा आहे तर त्या बाजूला आपल्याला हे तो मोठं तोंड आलं पाहिजेत आणि जो नंबर लहान आहे त्या बाजूला आपलं हे छोटं तोंड आलं पाहिजेत. तर इकडनं जो काही नंबर आहे तो कसा राहणार आहे मग तुमचा मोठा म्हणजेच कोणता ग्रेटर, आणि इकडून कोणता राहणार आहे तुमचा लहान नंबर म्हणजेच कोणता लेस. तर इथं बघा तुम्हाला दोन नंबर दिलेले आहे, एक टेन आहे आणि एक काय आहे नाईन आहे. तर नाईन आणि टेन यामध्ये मोठा कोण आहे? तर जो काही टेन आहे हा कोणता काय आहे मोठा नंबर आणि नाईन काय तुमचा लहान नंबर. तर मग आता आपल्याला जो काही सिम्बॉल आहे मोठं तोंड कोणाकडे येणार आहे टेनकडं, आणि जे काही लहान आहे ते कोणाकडे येणार आहे नाईनकडं. आला इथं. नंतर काय तुमचं फिफ्टीन आणि काय आहे फोर्टी नाईन. आता फिफ्टी आणि फोर्टी नाईन याच्यामध्ये कोण मोठा आहे? फिफ्टी काय तुमचा मोठा, म्हणून इथं कोणता येणार आहे तुमचा हा सिम्बॉल. नंतर काय आहे फाईव्ह हंड्रेड आणि इकडं काय आहे फोर हंड्रेड नाईंटी नाईन, म्हणजे काय आहे पाचशे आणि चारशे नव्याण्णव. त्याच्यामध्ये कोण मोठं आहे? पाचशे हा काय आपला मोठा नंबर. तर आपण काय करायचं आहे, जे काय आपलं मोठं तोंड आहे ते कोणाकडे येणार आहे पाचशे, आणि जो काही चारशे नव्याण्णव आहे तो कसा आहे आपला लहान नंबर आहे, म्हणून त्याच्याकडे कोणतं तोंड येणार आहे लहान. नंतर काय तुमचा नाईन आणि टेन याच्यामध्ये आता कोण मोठं आहे, टेन मोठा आहे का नाईन? टेन काय आपला मोठा नंबर आहे. तर आता जे काही मोठं तोंड आहे ते कोणाकडं करायचं टेनकडं. नंतर काय आहे फिफ्टी आणि फोर्टी नाईन. आता फिफ्टी हा काय आहे तुमचा ग्रेटर नंबर आहे आणि फोर्टी नाईन हा काय तुमचा लेस नंबर आहे. मग जे काही सिम्बॉल आहे तो आपला कसं येणार आहे, जे काही मोठं तोंड आहे ते कोणाकडे आहे फिफ्टीकडं, आणि जे काही स्मॉल आहे ते कोणाकडं? फोर्टी नाईन का. म्हणजे ह्याचं जर आपल्याला रिडिंग करायचं असेल तर आपण कसं करणार आहे? Forty nine is less than fifty. आता जर आपण पहिल्यापासून जर बघितलं तर इथं काय आहे? टेन आणि नाईन. टेन काय तुमचा मोठा नंबर आहे, नाईन काय तुमचा लहान नंबर, म्हणून तुम्ही काय म्हणणार? Ten is greater than nine. दुसरं काय येणार तुमचा? Fifty is greater than forty nine. नंतर काय येणार आहे? Five hundred is greater than four hundred ninety nine. नंतर काय येणार आहे? नाईन is less than, कारण नऊ जो काही नऊ आहे तो काय तुमचा लेस आहे कोणापेक्षा? दहापेक्षा, किंवा nine is less than ten. नंतर काय येणार तुमचा? Forty nine is less than fifty. नंतर काय येणार? Ninety nine. आता ह्या दोन्हींमध्ये कोण मोठा आहे? फाईव्ह हंड्रेड काय तुमचा लार्जेस्ट आहे आणि forty nine four hundred ninety nine काय तुमचा स्मॉलेस्ट आहे, म्हणून काय येईल तुमचा? Four hundred ninety nine is less than five hundred. Same आपल्याला इकडं पण करायचं आहे. आता यांच्यामध्ये कोण आहे लहान आणि कोणता मोठा आहे? फाईव्ह हा मोठा आहे, म्हणून काय येणार आहे? Five is greater than three. नंतर काय आहे? ट्वेंटी थ्री आणि ट्वेंटी फाईव्ह. आता ट्वेंटी थ्री कसं आहे? लहान आहे, म्हणून काय येणार आहे? Twenty three is less than twenty five. तिथं काय फाईव्ह हंड्रेड आणि थ्री हंड्रेड. आता काय आहे तुमचा फाईव्ह हंड्रेड हा मोठा नंबर आहे आणि थ्री हंड्रेड काय आहे? लहान नंबर आहे. तर मग तुमचं काय येईल आता? Five hundred is greater than three hundred. नंतर काय थ्री आणि फाईव्ह यांच्यामध्ये कोण मोठं आहे? फाईव्ह मोठं आहे आणि थ्री लहान आहे, म्हणून काय येणार आहे तुमचं? Three is less than five. नंतर काय तुमचं सेवन्टी थ्री आणि इकडं काय सेवन्टी फाईव्ह. सेवन्टी फाईव्ह तुमचं काय आहे? मोठा नंबर आहे, म्हणून तुम्ही काय इथं लिहिणार आहे? हा जो काही मोठा आहे, जे काही तुमचं मोठं तोंड आहे ते कोणाकडे येणार आहे? सेवन्टी फाईव्हकडे. आणि ते जर तुम्हाला रीडिंग करायचं असेल तर कसं करायचं? Seventy three is less than seventy five. आता सिक्स हंड्रेड काय तुमचा मोठा आणि फोर हंड्रेड काय लहान, म्हणून तुमचं काय येणार आहे? Six hundred is greater than four hundred. तर तुम्हाला आज जे काय मी टीच केलं ते समजलं का? नक्की सांगा मला कमेंट्स करून. आणि जर आणखी तुम्हाला असे काही व्हिडिओ बा पाहिजे असतील तर.